निष्पक्ष मीडिया हा एक भ्रम आहे. काही मीडिया हाऊस हे काही पक्षासाठी काम करत असतात. आपण आज बघणार आहोत की कोणती मीडिया हाऊस हे कोणाच्या मालकीचे आहेत. त्यावरून तुम्हीच ठरवा की तो चॅनल पक्षपाती आहे की नाही. पहिला चॅनल आहे आज तक. आज तकचे मालक अरुण पुरी हे आहेत, पण यामध्ये मुकेश अंबानींच्या रिलायन्स इंडस्ट्री ऑफ ग्रुपचे पंधरा टक्के शेअर्स आहेत. दुसरा चॅनल आहे news एटीन इंडिया. दोन हजार चौदा साली नेटवर्क एटीन ग्रुपला मुकेश अंबानी यांनी चार हजार कोटींना विकत घेतलं आहे आणि नेटवर्क एटीन ग्रुपच्या अंतर्गत बरेचसे न्यूज चॅनल येतात. तिसरा चॅनल आहे एन डी टी व्ही. नुकतेच या चॅनलला गौतम अदानी यांनी प्रणय रॉय यांच्याकडून विकत घेतलं आहे. चौथं चॅनल आहे झी news. याचे मालक आहेत सुभाष चंद्रा. हे दोन हजार सोळा साली बी जे पीकडून अपक्ष खासदार म्हणून राज्यसभेवर निवडून गेले होते. पाचवं चॅनल आहे रिपब्लिक टी व्ही. समोरून हे चॅनल अर्णब गोस्वामी यांचं जरी दिसत असलं तरी A R G Outlier Media Private Limited या कंपनीकडून या चॅनेलला पैसा पुरविला जातो आणि ह्या कंपनीला बी जे पीच्या राजीव चंद्रशेखर या राज्यसभेच्या खासदाराद्वारे फंडिंग केलं जातं असं बोललं जातं. सहावं चॅनल आहे इंडिया news. हे चॅनल कार्तिकेय शर्मा यांच्याद्वारे चालवलं जातं. कार्तिकेय शर्मा हे congress नेते विनोद शर्मा यांचे पुत्र आहेत. सातवं चॅनल आहे news ट्वेंटी फोर. हे चॅनल अनुराधा प्रसाद शुक्ला यांच्याद्वारे चालवलं जातं. अनुराधा प्रसाद ह्या congress नेते राजीव शुक्ला यांच्या पत्नी आणि बी जे पीचे माजी मंत्री रविशंकर प्रसाद यांच्या बहीण आहेत. आठवं चॅनल आहे I B N Lokmat. हे चॅनल काँग्रेसचे माजी मंत्री राजेंद्र दर्डा व माजी खासदार विजय दर्डा हे चालवतात व सकाळ हे मीडिया ग्रुप शरद पवारांचे बंधू प्रताप गोविंदराव पवार हे चालवितात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कॉमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.